पण उगाच आपलं रोज धमक्या, दादागिर्या, येतो, बघतो, करतो. अरे कोणाला कोणाला पाटाच्या बायकोला काठीची भीती काय?
uddhav thackeray Sindhudurg दौऱ्यावर असताना ठाकरे गटाचे नेते bhaskar jadhav यांनी केंद्रीय मंत्री राणेंवर चांगलीच टीका केली होती. त्यानंतर माजी खासदार nilesh rane यांनी bhaskar jadhav यांना इशारा देत गुहागर येथे जाहीर सभा घेणार असं सांगितलं. त्या सभेला जाण्याआधी निलेश राणेंचं जोरदार स्वागत झालं, तेही bhaskar jadhav यांच्या कार्यालयासमोर, आणि त्यानंतर दोन्ही गटात राडा झाला. nilesh rane आणि bhaskar jadhav यांचे समर्थक भिडले. त्यानंतर मोठा वाद आपल्याला कोकणात पाहायला मिळाला. त्यानंतर uddhav thackeray यांचा bhaskar jadhav यांना फोन आला. uddhav thackeray भास्कर जाधवांना काय म्हणाले, एकदा bhaskar jadhav यांच्याकडूनच ऐका.
माझे पक्षप्रमुख आहेत ते उद्धव साहेब, त्यांना काळजी माझी वाटणारच. त्यांनी माझी चौकशी केली, त्यांनी मला सांगितलं भास्करराव पोलीस स्टेशनला वगैरे तक्रारी द्या, आत्ता पोलीस स्टेशन सध्या काय किती लोकांना आपल्या मदत करतं हे तुम्हाला माहिती आहे, जीवाची काळजी घ्या, पक्षापेक्षा राजकारणापेक्षा मला तुमचा जीव महत्वाचा आहे. वडीलकीच्या नात्याने त्यांनी हे सांगितलं. याच्यापेक्षा आणखीन पक्षप्रमुख काय करणार?
पोलिसांची गुन्ह्याची नोंद सध्या प्रोसिजर सुरू आहे. काही जणांना अटक झालेल्याचे काही अपडेट आपल्याकडे येते.
असं आहे की पोलिसांना मी तेच सांगतो, तुम्ही 5, 50, 100 नव्हे 500 लोकांच्यावर गुन्हे दाखल करा, वस्तुस्थिती पडताळून करा. पण तरी देखील त्यांनी माझ्या लोकांची धरपकड सुरू केलेली आहे. ठीक आहे, धरपकड सुरू केली आहे. एका बाजूला मी कायदेशीर लढाई लढेन आणि पोलिसांचा हा जर अत्याचार खास सुरू झाला तर मी लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरेन. मी माघार जाणारा माणूस नाही या विषयामध्ये, अन्यायाच्या विरोधात लढणारा माणूस मी आहे आणि म्हणून लोकशाही मार्गाने मी रस्त्यावर उतरेन. माझ्या लोकांच्या पाठीमागे मला उभं राहावं लागेल आणि मी राहणार.